लय मजा करा पोरांनो, रात्रंदिवस कष्ट करा आणि मग मजा आणा. कोण नको म्हणलं तुम्हाला? तुम्ही असा बूट घाला पोरांनो, दीड किलोमीटर त्याचा नुसता आवाज गेला पाहिजे. असा सेंट मारा अंगाला, एक किलोमीटर त्याचा वास गेला पाहिजे. फक्त निर्व्यसनी राहा आणि रात्रंदिवस पैसा कमवा, एक दुपार वाया घालू नका, तुम्हाला कधीच कमी पडणार नाही. फक्त आयुष्यात लक्ष, बारीक गाडी घे ना, घेऊ ना, हरकत काय घ्यायला? हे बा, जो माणूस घाम घालतो त्यांना मजा हाणायला काही हरकत. रोज पाचशे रुपयाचं कार्ड टाक नाही, पाचशे रुपये घाल ना मोबाईलला रोज, भारीतला भारी मोबाईल घे. पण पोरांनो एक पाया पडून वाक्य सांगतो, शिक्षण क्षेत्रात असाल तर रात्रंदिवस अभ्यास करा. शेती तुम्हाला जमत नसेल तर व्यापार करा. व्यापार तुम्हाला जमत नसेल तर लोकांच्या गाड्या पुसा. लोकांची गाडी पुसणं तुम्हाला अपमान वाटत असेल तर लोकांचे भांडे घासा. कुल्फी विका, पाव विका, बटारी का, रद्दी का, कोंबड्या पाळा, शेळ्या पाळा, गारी गारी का, लोकांच्या गाड्या पुसा. पण काहीच जमत नसेल तर पैलवान व्हा, आणि पैलवानही होता येत नसेल तर जागा मोकळी करा, दुसऱ्याला जगू द्या. तुम्ही मोकळ्या मनाने जा. पण पाया पडून सांगतो, कोणत्याही क्षेत्रात प्रामाणिकपणे काम केलं तर यश त्या माणसाची वाट पाहून येत असतं.